नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. Janm mrityu विज्ञान भाग विसावा. पीर पैगंबरांची आणि थडग्यांची पूजा करणे व त्यांना नवस करणे म्हणजे प्रेतपूजन करणे होय, हे आपण पाहिलेच आहे. सुबुद्धजनांनी असल्या घोर मार्गाला लागू नये. गोव्याला सेंट झेवियरचे शव मसाला घालून ठेवले आहे. दरवर्षी त्याचे प्रदर्शन करून मोठा धार्मिक जलसा भरविला जातो. ख्रिश्चनांनी असली प्रेतपूजा केल्यास त्यांच्या धर्मपंथाला कदाचित शोभून दिसत असेल, परंतु उच्च अशा वैदिक परंपरेतील हिंदूंनी त्या ठिकाणी जाणे, श्रद्धा दाखविणे निम्न प्रकारचे आहे. वास्तविक ज्याचे मृत जड शरीर सुरक्षित ठेवले जाते त्या शरीराचा स्वामी जीवात्मा ते शरीर असेपर्यंत तेथेच घुटमळत राहून बंधनात राहतो. म्हणजेच त्या जीवात्म्याला संधी असूनही मृत शरीराच्या मायेमुळे जन्म घेता येत नाही. ख्रिश्चन संप्रदायात हजार वर्षांनी न्याय मिळतो. डे ऑफ जजमेंट अशी अशास्त्रीय का असेना भावना असल्याने ख्रिश्चन मुसलमानांनी आपली मृत शव कबरीत वा मसाल्यात जोपासून ठेवल्यास निदान त्यांच्या धर्मकल्पनेला ते धरून तरी होईल. पण उच्च आचारविचार आणि संशोधनात्मक वृत्ती बाळगणाऱ्या वैदिक परंपरेतील हिंदूंनी वा कोणत्याही व्यक्तीने असले शवपूजन करणे निम्न प्रकारचेच होय. शरीरालाच सर्वस्व मानून मरणोत्तर जीवन नसते अशी संकल्पना अवैदिक परंपरांनी पोसल्यामुळे अतींद्रिय शास्त्रात त्या परंपरांची विशेष प्रगती होऊ शकली नाही. वैदिक परंपरेतील वेद आणि उपनिषदे यात अतींद्रिय जगताबद्दल योग्यांनी स्वतः अनुभव घेऊन बरेच लिहून ठेवले आहे. आता मात्र पाश्चात्यांचे त्या दिव्यशास्त्राकडे लक्ष वेधत चालले आहे. मरणोत्तर जीवन असते आणि तेच महत्त्वाचे आहे असा सिद्धांत आता प्रस्थापित होऊ पाहत आहे. याबाबतीत अमेरिकन ग्रंथकार श्री रेमंड ए मूडी यांचे लाईफ आफ्टर लाईफ या पुस्तकात मरणोत्तर जीवन आहे या विषयावर एकशे बारा प्रकरणे संशोधन करून त्यांचे अनुभव सिद्धांत संकलित केलेले आहेत. रेमंड मूडीने प्रयोगानंतर जे निष्कर्ष काढलेले आहेत एवं काही काळ मरण पावलेल्या व्यक्तींचे जे बहुविध अनुभव लिहिले आहेत ते सर्व अनुभव लेखकाने साधना काळात घेतले आहेत. शिवाय लेखकाचे आणखीही गूढ अनुभव आहेत.
रेमंड मुडी यांचे ते स्वतःचे अनुभव नसून ज्या व्यक्ती काही काळ मृत मानल्या गेल्या त्यांचे ते स्मरणानुभव त्यांनी नोंदवून ठेवले आहेत. म्हणजे एकशे बारा प्रकरणातील व्यक्ती मृत झाल्यावर पुनर्जीवित झाल्यानंतर त्यांनी मृतावस्थेतील अनुभव कथन केलेले आहेत. लेखकाने एका अर्थाने ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने जिवंतपणेच शवासनाद्वारे जड शरीराबाहेर जाऊन मृत्यूनंतरचे सर्व अनुभव प्रत्यक्ष ज्ञातपणे घेतले आहेत. त्याकरिता लेखकाला कोणते पुस्तक वाचण्याची आवश्यकता वाटली नाही. असल्या गहन विषयावर साधना अनुभवाशिवाय अन्य पुस्तकातील वाचून त्यावर लेख लिहिणे, पुस्तके लिहिणे वा प्रवचने देणे योग्य नव्हे. त्यामुळे कोणाचाच लाभ न होता उलट दांभिकपणा वाढत जातो. साधना वाढवून शवासन सिद्ध केल्यास वरील अनुभव प्रत्येक श्रेष्ठ साधकाला येऊ शकतील याबद्दल लेखकाला खात्री आहे. पण त्याकरता कष्ट आणि तितिक्षेची आवश्यकता आहे. पुस्तके वाचून केवळ माहिती मिळेल, मात्र ज्ञान अनुभवानेच प्राप्त होईल. साम्यवादी राष्ट्रात धर्मभावनांना स्थान नसते. मरणोत्तर जीवन वगैरे कल्पना ते थोतांड आहे असं मानतात. मेल्यावर जीवात्मा नावाची अवस्था नसते वा आपले काहीच अस्तित्व उरत नाही असे ते मानतात. मग असे असताना लेनिन आणि स्टॅलिनची शवे काचपेटीत मसाले भरून सुरक्षित ठेवण्याची काय आवश्यकता आहे? हे प्रेतपूजन नव्हे काय? किंवा ही निम्न स्तराची धर्मकल्पना नव्हे काय? यावरून बुद्धिप्रामाण्यानुसार वास्तविकता राखणे किती कठीण आहे हे लक्षात येईल. सर्व धर्मकल्पनांच्या वर जाऊन केवळ सत्यानुभव आणि बुद्धिप्रामाण्य मानणाऱ्या व्यक्तीला वैदिक परंपरेत व्रात्य असे म्हणतात. व्रात्य या शब्दाचा मराठी भावार्थ जरी अन्यथा असला तरी व्रात्य ही अवस्था अति उच्च अवस्था होय. ती प्राप्त करण्याकरता कठोर साधना आणि बुद्धी विशाल व वास्तविक असावी लागते. लिंगदेहाचे आयुष्य. जड देहाप्रमाणे लिंगदेहाला सुद्धा आयुष्य असते. ते आयुष्य इहजन्मातील कर्मगतीवर अवलंबून असते. आकाशात वर फेकलेला दगड त्या दगडाला दिलेली सम्यक गतिशक्ती, that is momentum, असेपर्यंतच वर वर जाणार आणि ती गतिधारणा कमी झाल्यावर तो दगड परत भूमीवर येणार. तद्वत जीवाचा जन्माचा सिद्धांत आहे. जड शरीर सोडल्यावर जीवात्मा उर्वरित तीन सूक्ष्म देह म्हणजेच लिंग, कारण आणि महाकारण देह आणि पंचज्ञानेंद्रिये, मन व बुद्धी घेऊन बाहेर जातो.
वासना, इच्छा व कर्मगती प्रबल असल्यास तो पुन्हा जन्म घेतो. अर्थातच त्याचा स्वभाव व बुद्धीच्या क्षमतेनुसार शंभर टक्के जुळणाऱ्या मातेच्या उदरात गर्भधारणा झाल्यावरच. जड शरीरातील कर्मगतीची अधिक भर इच्छेला मिळून जीवात्मा अधिक काळ पुनर्जन्म घेतल्याशिवाय राहूच शकत नाही. श्रीमद भगवद्गीतेत या बाबतीत स्पष्ट सांगितले आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनः षष्ठान इंद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षति. भगवद्गीता अध्याय पंधरा श्लोक सात. जड शरीर विरहित लिंगदेहावस्था एका क्षणापासून ते युगांपर्यंत राहू शकते. मृत जीवात्म्याच्या योग्य जड शरीर जोपर्यंत पृथ्वीवरील कोणत्याही मातृ उदरात किंवा टेस्ट्यूब बेबीमध्ये उत्पन्न होत नाही तोपर्यंत तो लिंगदेही जीवात्मा अवकाशातच राहणार, त्याला जन्म नाही. पण असली जन्मरहित निरालंब अवस्था फारच कमी जीवात्म्यांना असते. मायाबद्ध जीवात्मे लवकरच जन्म घेतात. या शास्त्रीय परिभाषेत तिबेटी लामांचे त्वरित जन्म घेणे कसे काय बसते ते बुद्धिवंतांनी पारखून पाहावे. उगाचच इतर प्रचार करतात म्हणून कोणताच विचार न करता ते म्हणणे मान्य करणे कितपत बरोबर आहे याचा विचारवंतांनी अवश्य पडताळा पाहावा. लिंगदेहावस्था कायम आहे तोपर्यंत पुनर्जन्म अवश्य आहे, कारण जड शरीराविना लिंगदेही अधिक काळ मुक्त राहूच शकत नाही. लिंगावस्था हेही एक शरीरच आहे. कोणतीही शरीरधारणा इच्छाशक्तीशिवाय होत नसते. म्हणून इच्छा असेपर्यंत लिंगदेहच काय, परंतु कारणदेह आणि महाकारणदेह सुद्धा राहणारच. इच्छारहित अवस्था प्राप्त होणे साधारण नाही. या प्रपंचाचा आरंभच इच्छेतून आहे, संकल्पातून आहे. म्हणूनच वेदात म्हटले आहे, ऋतम च सत्यम च अभिधात्त पसोध्यजायत ततो रात्र्यजायत ततः समुद्रोर्णवः समुद्रादर्णवाधिः संवत्सरो अजायत. अहोरात्राणि विद्धत विश्वस्य मिषतो वशी सूर्याचंद्रमसौ धाता यथा पूर्वं कल्पयत दिवं च पृथिवी चांतरिक्षमथो स्वहा. संकल्प सृष्टीचे उत्पादन करते तर विकल्प संहार. जे उत्पन्न झाले आहे ते लयाला म्हणजे मरणाला जाणारच. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.